एक भीषण अपघात घडलाय. एका चालत्या रोडवेज बसवर एक मोठं झाड कोसळलं. या अपघातात बस चालकासह चार महिलांचा जागीच मृत्यू झाला. भला मोठं झाड पडताच घटनास्थळी गोंधळ उडाला. संपूर्ण झाड बसवर कोसळले. प्रवासी बसच्या खिडकीतून उड्या मारताना दिसले. लोक आपल्या प्रियजनांना वाचवण्यासाठी ओरडत होते. काही प्रवासी खिडकीतून बसमधून घुसून आपल्या प्रियजनांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. अपघातानंतर पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, जिथं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातात बळी पडलेली बस बाराबंकीहून हैदरगडला जात होती. जैतपूर पोलीस स्टेशन परिसरातील हरक चौकाजवळ हा अपघात घडला. बसवर झाड पडल्यामुळं तो रस्ताही जाम झाला. येथून जाणाऱ्या वाहनांनाही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अपघाताबद्दल शोक व्यक्त केलाय. त्यांनी मृताच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत आणि जखमींवर योग्य उपचार करण्याचे निर्देश दिले. पोलीस पथक, वन विभाग आणि स्थानिक प्रशासनानं जेसीबी मशीनच्या मदतीनं झाड तोडून बसमधून अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढलंय.